ladki bahini yojana आणि या लाडकी बहीण योजनेची पडताळणी चालू असतानाच एक तुम्हाला जे आहे न्यूज पुढे दिसत असेल, वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही ऐकलं पण असेल की लाडकी सुनबाई योजना जी आहे या संदर्भात पण अशा प्रकारची योजना खरंच येणाऱ्या वेळेमध्ये येणार आहे का, किंवा उद्या या सुनबाईच्या ऐवजी इथे सासूबाई योजना असा काही पण जे आहे शब्द तुम्हाला दिसेल, पण या योजना खरंच येणार आहेत का? म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी माध्यमांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अशा प्रकारच्या ज्या काही नावं ऐकले असतील, म्हणजे अशा योजनांचे की लाडकी सुनबाई, लाडकी, खरं तर एकच लक्षात ठेवा, लाडकी बहीण हीच एकमेव जी आहे अतिशय प्रसिद्ध योजना आहे आणि त्याप्रमाणेच जी आहे तीच योजना पुढे येणाऱ्या वेळेमध्ये आपल्याला दिसेल. पण या योजनेच्या बाबतीत म्हणजे लाडकी सुनबाई योजना ही खरंच येणाऱ्या वेळेमध्ये होऊ शकते का, तर या संदर्भात अगदी कमी वेळेमध्ये मी सांगणार आहे. तत्पूर्वी याच व्हिडिओमध्ये आपण ऑगस्टच्या 14व्या हप्त्याच्या संदर्भात थोडी एक जी आहे माहिती घेऊयात. बघा, 14वा हप्ता जो आहे ऑगस्टचा, या हप्त्याचं वितरण अजून कुणालाही झालेलं नाही. ज्यांना जुलैचा 13वा हप्ता आलेला आहे अशाच पात्र लाभार्थ्यांना 14वा हप्ता येईल. ज्यांच्या याद्या पडताळणी करून पुढे पाठवलेल्या आहेत, ज्यांना जुलै आणि जूनचे हप्ते आले नव्हते तर त्यांना पण येण्याची शक्यता आहे, परंतु पडताळणी झालेली असेल याद्या पुढे महिला बालविकास विभागाला गेल्या असतील, काहींच्या गेल्यात काहींच्या नाही गेलेल्या. तर हा जो 14वा हप्ता आहे तर आज 18 तारीख आहे, आज सोमवार आहे आणि आज तुम्हाला माहिती आहे ऑब्व्हियसली अजून वितरण सुरू झालेलं नाही आणि कोणी सांगितलं असेल तर तात्पुरतं दूर लक्ष द्यायचं नाही त्या गोष्टीकडे. तर 27 तारखेला गणेश चतुर्थी आहे, हे एक मुहूर्त आहे, परंतु मी तुम्हाला यापूर्वीच सांगितलं होतं की 1 सप्टेंबरला जे आहे वितरण होण्याची शक्यता आहे गौरी पूजनच्या निमित्ताने. येऊयात आपल्या मुख्य मुद्द्याकडे. बघा की ही जी योजना आहे कोणची, लाडकी सुनबाई योजना. आता मुळात सुनबाई आणि सासूबाईचा लाभ कमी करण्यात येत आहे सरकारकडून, या प्रकारची सरकारने दखल घ्यायला पाहिजे. कसं की एकाच कुटुंबावर सून आणि सासू म्हणजे दोन विवाहित, आणि दोन विवाहित असेल तर लाभ बंद होतो, तर तिथे सासूला आणि सुनाला जे आहे अशा प्रकारच्या या चुकीच्या ज्या काही हे आहेत अफवा ज्या आहेत यावर कुणी लक्ष देऊ नका. अशा प्रकारची कोणतीही योजना जी आहे येणार नाही. या संदर्भात स्पष्ट जे आहे काही प्रश्न विचारले होते बघा, तर ते पण त्याचे पण उत्तरे आलेले आहेत. जसं की बघा की असं सांगितलं गेलं की या योजनेच्या मागे की राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी या योजनेची घोषणा करणार वगैरे वगैरे, आणि अशा साफसाफ जे आहेत आसवर जे अफवा आहेत त्या पसरल्या जात आहेत आणि ही योजना येणार नाही. मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी कमी शब्दामध्ये सांगायलो आहे. पण पुढे पण कारण काय होईल की काही आणखी सुनबाई सासूबाई उगाच विनाकारण जे आहे अशा अपेक्षेवर राहतील, पण तुमचा हक्काचा जो लाभ आहे नाही मग मला ती योजना आल्याच्या नंतर मला तिकडनं पैसे मिळतील असं घडणार नाही. जो तुमचा चालू लाभ आहे तो लाभ सोडू नका. शक्यतो तो लाभ तुम्ही पात्र असतील तर त्यासाठी जे काही पाठपुरवठा करायची गरज असेल तर तो करा आणि हक्काचा आपला जो पदराचा जे आपल्या लाभ पडलेला आहे तर त्याला सोडू नका, असं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे विनंती करीत आहे. तर या लाडकी सुनबाईच्या संदर्भात जे आहे बघा, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारला पण विचारलं बघा पत्रकार बंधूंनी आणि मग त्यांनी स्पष्टच केलं आहे अजितदादांनी, तर त्यांनी सांगितलं की अशी कोणतीही योजना किंवा त्यावर विचारही केला जात नाही. त्यांनी सांगितलं की सध्याच्यानुसार म्हणजे आज घडीला अशा प्रकारची कोणतीही सुनबाई सासूबाई योजना नाही, ही बाब सर्वांना इथं लक्षात घ्यायला पाहिजे. त्यामुळे आता इथून पुढे कोणीही या योजनेच्या संदर्भात जर काही पण न्यूज आल्या तर काही लक्ष देऊ नका. त्यानंतर बघा की जर समजा एखादा निर्णय घेतलाच तर तो मंत्रिमंडळामध्ये घेतला जातो, असं नाही की एक व्यक्ती घेत असतो. त्यामुळे हीही बाब आपण समजून घ्यायला पाहिजे. पण या संपूर्ण बाबीपेक्षा पण एक मला जी काही बाब या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाला सांगायची आहे की परिपत्रकामधला मुद्दा नंबर 6, ज्याच्यामध्ये 2 लाभार्थींना जे आहे पात्र लाभार्थींना लाभ मिळत नाही, फक्त एक विवाहित असेल आणि एक अविवाहित असेल असा जो नियम आहे तर या नियमामध्ये बसली तरच मिळतो. पण 2 बहिणी असतील मिळत नाही, पण 2 सासू आणि सून असेल तर मिळत नाही, 2 सुना असतील तर मिळत नाही, 2 जावा असतील तरीही मिळत नाही. 2 एका ठिकाणी अविवाहित आणि विवाहितला मिळतो, पण एका ठिकाणी 2 ज्या आहेत त्या पण महिलाच आहेत, त्या पण पात्र लाभार्थी होत्या, त्यांना पण एकेकाळी हप्ता आला होता, त्यांना मिळत नाही. अशा प्रकारचा चुकीचा निर्णय मी असं म्हणेल स्पष्टपणे तो शासनाने वापस घ्यावा आणि त्यावर विचार करावा आणि परिपत्रकामधला मुद्दा नंबर 6 नुसार जे आहे त्याच्यामध्ये बदल करावा आणि बदलनुसार जे आहे की एका कुटुंबात पात्र 2 महिलांना जे आहे सरसकट लाभ द्या, मग ती महिला विवाहित असो किंवा नसो, मग ती महिला विधवा असो, सासू असो, सून असो, जाव असो, कोणी असो, ही बाब शासनाने लवकरात लवकर जे आहे अंमलात आणावे. आणि राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांना देखील विनंती आहे की तुम्ही एक पाऊल पुढे येऊन या प्रकारच्या निर्णयामध्ये बदल करण्याची जी आहे भूमिका घ्या. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. थोडक्यात तुम्हाला समजलं असेल बघा की अशा प्रकारची कोणतीही योजना नाही आहे, त्यामुळे तुम्ही काही याबद्दल जे आहे या संपूर्ण काही अफवा आहेत. बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी मला विचारलं की सर खरंच अशी योजना येणार आहे वगैरे वगैरे, तर माझ्या मते अशा प्रकारची कोणतीही योजना येणार नाही. सोबत यावर जे आहे उपमुख्यमंत्री यांनी पण स्पष्ट केलेलं आहे की अशी कोणतीही योजना नियोजनामध्ये किंवा विचाराधीन नाही. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.